बातमी अपघातासंदर्भातील. अपघात हा भंडाऱ्यामध्ये झालेला आहे. एसटी बस आणि ट्रकचा भीषण अपघात झालेला आहे. भंडाऱ्यामध्ये ट्रक आणि एसटी बसचा भीषण अपघात झालाय. अपघातामध्ये बसमधील 30 प्रवासी हे जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. भंडाऱ्यामध्ये अपघात झालाय आणि 30 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. भंडाऱ्यामध्ये ट्रक आणि एसटी बसचा अपघात झालेला आहे. अपघातामध्ये 30 प्रवासी जखमी झालेले आहेत. अपघातामधील बसमधील 30 प्रवासी जखमी झाल्याची माहिती आहे. ट्रक आणि एसटी बसचा अपघात झालाय. जखमींना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. भंडाऱ्यामध्ये ट्रक आणि एसटी बसचा भीषण अपघात झालाय, ज्यामध्ये 30 प्रवासी जखमी झालेले आहेत. जवळच्या रुग्णालयामध्ये त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. अपघात नेमका कसा झालाय याची माहिती अजून समोर आलेली नाहीये. मात्र हा भीषण अपघात झालाय, ज्याच्यामध्ये 30 प्रवासी हे जखमी झालेले आहेत. भंडाऱ्यामध्ये ट्रक आणि एसटी बसचा अपघात झालेला आहे. जे जखमी झालेले आहेत त्या प्रवाशांना तिथल्या जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. भंडाऱ्यामध्ये एसटी आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय.